जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील वर्धमान नगर येथील नातेवाईकांच्या घरी जात असताना, अचानक मोटरसायकलीवर आलेल्या अनोळखी दोन इसमांनी, महिलेच्या गळ्यातून सोन्याची मंगलपोत जबरीने हिसकावून पलायन केले, काही कळण्याचा आतच दोघेही चोर झाले नजरेआड. नंदुरबार शहरातील लालबाग कॉलनीतील रहिवासी असलेल्या ताराबाई किसनमाळी या गृहिणी जानेवारी 12 रोजी दुपारी 1:30च्या सुमारास, वर्धमान नगर येथील आपल्या नातेवाईकांच्या घरी जात असताना, अचानक मोटरसायकलीवर आलेल्या अनोळखी दोन इसमांनी, त्यांच्या गळ्यातून सोन्याची मंगलपोत जबरीने हिसकावून पलायन केले, काही कळण्याचा आतच दोघेही चोर नजरेआड झाले, घटनास्थळी ताराबाई माळी यांनी आपले पती किसन माळी यांना भ्रमणध्वनीने कळवून बोलावून घेतले, घटनेची संपूर्ण माहिती नंदुरबार शहर पोलिसांना देण्यात आली, काही काळातच घटनास्थळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ आणि पथक दाखल झाले होते, त्यांनी घटनास्थळीची पाहणी केली, याप्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अनोळखी दोन इसमाविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी ताराबाई महाजन बोलते. मी घरून 1:30 वाजता निघाले लालबाग कॉलनीमधून. मी वर्धमानला जात होती, माझ्या दिराला बरं नव्हतं, मी तिकडे बघायला जात होते त्यांना. मी इथून निघाले, अर्ध्या रस्त्यापर्यंत गेली आणि तिकडनं दोन बाईकवर होते दोन मुलं, तर ते कसे म्हणजे त्यांनी माड काढली मला काहीच लक्षात आलं नाही. मी तशीच उभी राहिली तिथं रस्त्यावर 2 मिनटं आणि लगेच तशीच परत आली मी रिटर्न. मी ते कुठे गेले काय गेले मी त्यांना काहीच पाहिलं नाही. मी रिटर्न पुढे आली, माझ्या पतीला फोन केला मी आणि ते मला घ्यायला आले. मी घरी आली तशीच तशीच घाबरून मी घरी कपडे वगैरे बदलून परत गेली मी. पोलीस वगैरे आले तिथं, सगळ्यांनी मला विचारपूस केली. मला एवढंच म्हणणं आहे, ते तिथं कॉलनीत जर कॅमेरा जर राहिला असता ती एवढी घटना घडली नसती. एवढे मोठमोठे घरं आहे, त्या लोकांनी तिथं कॅमेरा बसवायला पाहिजे भो, अशी माझी मागणी आहे.